दिंडोरी तालुक्यातील पुणेगाव धरणाची पाणीपाती खाली गेली असताना आज रात्रीच्या वेळी कुणाच्या आदेशाने डाव्या कालव्यात पाणी सोडलं आणि यासाठी स्थानिक शेतकऱ्यांनी पुणेगाव धरणाच्या गेटवर आंदोलन सुरू केलं होतं. यावेळी शासकीय अधिकाऱ्यांना चांगले धारेवर धरल्याचं दिसलं. परिसरातील गावांच्या पाणीपुरवठा योजना असून पाणी पिण्यासाठी ग्रामपंचायतसाठी आरक्षित पाणी आहे. उर्वरित पाणी हे धरणाच्या परिसरातील धरणग्रस्त शेतकरी आणि लाभार्थ्यांचे आहे. उपसा सिंचन लाभार्थी आणि सदरचे पाणी हे द्राक्ष पिकासाठी ठिबक सिंचनासाठी राखीव असल्याचे ते आरक्षित केले आहे. त्यामुळे आज धरणात पाणी दिसता ते आणि मृतसाठामध्ये मोठ्या प्रमाणात गाळ निर्माण झालेला असून आज मितीस अतिशय थोड्या प्रमाणात पाणी शिल्लक आहे. त्यामुळे डाव्या कालव्याचे पाणी सोडण्यास परिपूर्ण विरोध असल्याने सदर कालव्यातून पाणी सोडण्यासाठी आम्हाला विश्वासात घेऊन पाणी सोडावे. विश्वासास न घेतल्यास हे पाणी सोडण्याचा हट्ट केल्यास पाण्यासाठी संघर्ष निर्माण होऊन त्यास संपूर्ण शासकीय यंत्रणा जबाबदार राहील, असा इशारा यावेळेस शेतकऱ्यांनी दिला आहे. स्थानिक आमदार आणि मंत्री महोदय यांना विश्वासात न घेता हे पाणी सोडण्याचा हट्ट कशासाठी आणि कोण करत आहेत, यामागे अधिकाऱ्यांचे काही गौड बंगाल आहे का, असाही सवाल यावेळी शेतकऱ्यांनी विचारला. यानंतर स्थानिक शेतकऱ्यांना आणि समितीला विश्वासात घेऊन नियोजन करण्यात येईल आणि हे पाणी त्वरित बंद करावे असे आश्वासन शाखा अधिकारी पुणेगाव धरण यांनी दिले. यावेळी धरणाच्या परिसरातील गावांमधील मोठ्या संख्येनं स्थानिक शेतकरी एकवटले होते. जर विश्वासात घेतलं नाही आणि पाणी अशाच प्रकारे सुरू राहिले तर पुढची आंदोलनाची दिशा ठरवण्यात येणार आहे. आणि यावेळी धरण परिसरातील सर्व गावांमधील सरपंच, उपसरपंच, लोकप्रतिनिधी तसेच विविध पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते आणि यावेळी मोठा पोलिसांचा फौजफाटा उपस्थित होता. N C N न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.